SANGLI व्हाईट हाऊस हॉटेलच्या बारमध्ये निखिल रवींद्र साबळे या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आला. संशयित हल्लेखोर प्रसाद दत्तात्रय सुतार राहणार SANGLI हा पसार असून त्याचा शोध सुरू आहे. प्रसाद सुतार याला दुचाकीवरून नेण्यासाठी मदत करणाऱ्यास विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून कसून चौकशी सुरू आहे. कोल्हापूरसह शेजारील जिल्ह्यात छापेमारी करण्यात आलेली आहे. विश्रामबागसह एल सी बीची पथके रवाना करण्यात आली आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, निखिल साबळे विवाहित असून पूर्वी लक्ष्मी देवळाजवळ त्याचे आईस्क्रीम पार्लर होते. अलीकडे तो पालवी हॉटेलजवळील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करत होता. आई वडील, पत्नी, दोन लहान मुलांसह तो पालवी हॉटेलजवळील अपार्टमेंटमध्ये राहत होता. संशयित प्रसाद सुतार आणि त्याची ओळख होती. प्रसाद सुतार याचे शंभर फुटी रस्त्यावर व्हाईट हाऊस समोरच ओंकार सर्व्हिसिंग सेंटर आहे. काल सायंकाळी सातच्या सुमारास तो आणि प्रसाद व्हाईट हाऊसच्या पहिल्या मजल्यावरील बारमध्ये दारू पिण्यास आले होते. दोघांनी कोपऱ्यातील टेबलसमोर दारू पिण्यास सुरुवात केली. काही वेळात त्यांच्यात वाद झाला तेव्हा प्रसादने कमरेला लावलेला चाकू बाहेर काढला. निखिल याच्या गळ्यावर एकच वार केला. गळ्यावर खोलवर वर्मी वार झाल्यामुळे निखिल रक्तस्राव होऊन जागीच मृत झाला. खुनानंतर प्रसाद चाकू कोचवर टाकून बाहेर पडला. त्यावेळी त्याने एका मित्राला बोलावून घेतले. त्याला कोल्हापूरजवळ सोडायला सांगितले. पोलिसांनी चौकशीसाठी त्याला ताब्यात घेतलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.